या सर्वांनी कमेंट करा. झाले का जेवण सर्वांचे सांगा कमेंट करून. पटापट कमेंट करा सर्वांनी. खाली उतरा. कमेंट करा, लाईक करा रे. वरती नका बसू रे. कोण कोण आहे वरती तर कमेंट लाईक करा पटकन. जेवण झालंय का सांगा कमेंट करून. नुसता तुक्कू मुक्कू तुक्कू मुक्कू पाहू नका. दादा काकड हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? कोण्या गावचे आहे तुम्ही? <coughs> टाइम टेबल सीट काय? टाइम टेबल सीट मतलब? नमस्कार माय हरदास पाटलाच्या पाटलीन बाई. हट माय, कुठे हरपले होते हो माधव दादा? झाली माय, मले लय सर्दी झाली बाई. माधव दादा कुठे हरपले होते तुम्ही? जेवण झालं का तुमचं? काय जेवले?
झालं का ताई जेवण? नाही बा, एवढ्या लवकर? तुमचे बाप्पू एवढ्या लवकर कधी येतील? तुम चुडेल का जेवण? हो, तुमचे झाले का जेवण असं म्हणावं दादा. नाही झालं ते चुडेल झालं चुडेल. कसं करा बाई? मटकीची भाजी, अरे वा, आम्ही कालच खाल्ली मटकी, वटाणा, हरभरा सगळं मिक्स कालच खाल्ली आम्ही. आज आम्ही बनवली शेवभाजी, या खायले. हाव पागल आहे तू, तुमची काय बरोबरी. हट्ट माय बाई, आमची काय बरोबरी तर करा लागते आता काहीतरी. काय करता बाप्पा माझा दादा, काही ना काही तर करावंच लागते ना. भाकरीच्या पाठीवर भाजी करा लागते ना खायले, नुसती भाकर जात नाही ना, असं आहे ना, म्हणून काही ना काही भाजी बनवा लागते. अरे बोला रे पटापट सगळ्यांनी, लाईक बी करा. शिवान झोपला का? नाही झोपला नाही, आहे मोबाईल पाहत होता आतापर्यंत, आता आई इथंच, झोपला नाही अजून. प्रियंका हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप केल्याने लाईक होते, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सब करा सब करा, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बावीस जण आहे वरती, लाईव्हला लाईक करा, पटापट कमेंटा करा ना. जेवले नाही काय तुम्ही? हाय सुदर्शन दादा सूर्यवंशी, हाय नमस्कार. झालंय का दादा जेवण तुमचं? झालं का जेवण? नाही हो सूर्यवंशी सुदर्शन दादा, तुमचं झालंच का? आलीस का माय? हो ना माय, आली ना माय. माणिक दादा तुम्ही कुठं गेलते की माय? कुठं हरपले होते की माय तुम्ही एवढ्या दिवसाचे? आज आले, फिरायला गेलते का माय? झालं का जेवण? हो झालं ना. हो का? कुठे गेले आज सगळे? काय माहिती, गेले कुंभमेळ्यात. कुंभमेळ्यात गेले ते माधव दादा.
आयुष्य कुठून आहात आपण? मी अकोला. हाय, नवरी बघायला गेलो होतो माय सूरज चव्हाणची. सूरज चव्हाणची नवरी बघायला गेलते का माय? सूरज चव्हाणचं झालं लग्न, नवरी बी लय भारी आहे. अनुज वाघ हाय, नमस्कार. झाले का जेवण? तीनच्या पुढे लाईक वाढवा. तीनच लाईक केले, पस्तीस जण लाईव्हला आहे. सर्वांनी लाईक करा. बाकीचे सगळे कुठं हरवले काय माहिती. आज नकटी बोलायला गेली नाही का त्याले काय माहिती. चांगल्या झाडावर माकड चढतात. जेवण झालं का माय? नाही ना माय, जेवण बाकी आहे ना माय. तुमचं झालं का जेवण? आयुष्य घालवीन मी तुझ्यासाठी वेळीभरासाठी. अकोलामध्ये कोणतं गाव? तेल्हारा. मला नवरी बघायला गेलो कुठला सूरज काढलीस माय? ओ my, मला वाटलं माय त्या सूरज चव्हाणचीच नवरी बघायला गेलती का? बघितली का मग तुम्हाला नवरी आली का पसंत तुमच्या नवरी? का घेऊनच आले घरी? डायरेक्ट नवरी घरी घेऊन आले का माय? राम राम हो सोमनाथ दादा. तेच तर म्हटलं माय, अजून नकटी कशी गेली नाही तुम्हाला बलवाले. मी ना सगळेले पाठवलं ना बलवाले, ते नकटी आता कोणाकोणाच्या घरी गेली कोणाकोणाच्या नाही काय माहिती. पाहा लागते आता सोमनाथ दादा कोणाकोणाच्या घरी गेली ते नकटी. तो जेवले का? काय बनवलं माझ्या वहिनीनं आज? हे डोळे लई भारी करतात. झपक झुपूकचं लग्न हा झालं हो माय. शिवदादा लय दिवसानं आले हो माय तुम्ही. स्वागत आहे माय शिवदादा तुमचं लाईव्हमध्ये. शिवदादा जेवले का? खूप दिवसांनी लाईव्हला आले. जेवण झालं का तुमचं? तीन डोळ्याची नवरी होतो माय बाई व, तीन डोळ्याची मग तर मस्त आहे माय. बरी आहे ना तीन डोळ्याची नवरी. एका डोळ्यानं शिल्लकचं दिसते ना तिले, राहिलं सुईलं दोन झाकेल असले डोळे की रात्रीचा झोपीत तिचा एक डोळा उघडाच राहते. सरळ राय बाबू. हो चिकन खाल्लं हो का? झालं का माझ्या जेवण? आत्ताच आली बाप्पा नकटी म्हणे चाल शुभूताई आली.
हो काय हो माय, अशी म्हणे का ते नकटी अजून कुठे कुठे गेली काय माहिती बाई ते नकटी. आता हे आले वैभव दादा. अरे राम राम हो शुभांगी पाटील वहिनी. अरे राम राम हो वैभव दादा. तुम्हाला नकटी बोलायला आलती का नाही सांगा मला पटकन, नाही तर त्या नकटीले झोडा लागते चांगलं. वैभव दादा जेवण झालं का तुमचं? व्हिडिओ एक नंबर असतात. Thank you Datta दादा. वैभव पाटील राम राम. सोमनाथ दादा म्हणतात लाईक डन करा. शिवप्रेमी जिंदाबाद. ओ my, हा शिवप्रेमी होय का हो माय? शिवप्रेमी होय का हा?
दुसऱ्या आयडी.
नाही, हे दादा दुसरे होय. हे शेखर दादा आहेत. तो शिवप्रेमी नाही आला, तो गेला कुठे गेला तर गायब झाला तो. एकदा सुपर चॅट केली त्यानं, तेव्हापासून गायबच झाला तो. तुमची सर्दी बरी आहे का? नाही ना, सर्दीच लई झाली, काय करा.
अमित मामा आहेत म्हणजे तिथे.
अं?
अमित मामा आहे ना?
विनायक दादा नमस्कार. अमित दादा नाही येऊ राहिले ना रे?
अमित मामा आहेत ना ते?
अमित मामा येऊन नाही राहिले ना रे लाईव्हले, कुठे गेले तर?
अरे अमित मामा आहेत ते. जे ते गेलते ना, ते कोण होते सांगू काय? अमित मामा.
श्री दादा बोला दादा. वहिनी तुम्ही वराडातली आहेत? हो हो, वराडीतलीच आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. दत्त दादा, झालं का जेवण तुमचं? रात्री घेतली होती काय लिओजिट? य नाही, आणलीच नाही, मेडिकल बंद झालं तर. सोमनाथ दादा काल मेडिकल बंद झालं, मग काय काय घेतलीच नाही मग मी ना. जय भीम, नमो बुद्धाय ताई. जय भीम दादा. मधुकर दादा, जेवण झालं का तुमचं? काय म्हणते आता सर्दी घेतलीच नाही तर जशी आहे तशीच आहे. आता आलती नकटी, दुपारी बी आली होती पण झोपीत होतो मी. उठल्यावर पाहिलं तर लाईव्ह बंद झाली होती. सूरज चव्हाणची गोष्ट निघाली होती दुपारी लाईव्हले. हो, सूरज चव्हाणची गोष्ट निघाली होती. मी लवकर बंद केलं. दुपारी बी माया डोळ्यातून अश्रू येत जायत माया, एवढं नाक सळसळ सळसळ करत जाय हो वैभव दादा, म्हणून बंद केलं. दुपारी जास्त वेळ नाही घेतली, एकच तास घेतली, मग बंद केली. झालं का वैभव दादा जेवण? काय केलं मग आज? कायच्यावर हाय मग आज रट्टा? आमच्या घरी शेवभाजी केली आम्ही, या तुम्ही खायाली. झोपना ताई आता, आताच तर चालू केली ना, आता काय झोप आलेला आता अजून जेवण राहिलं करायचं नाही. माझ्या नाकातून तर नदीच, माझ्या नाकातून नदी नाही आहे पण नाक सळसळ. मग दुपारी ताण्याची होती. अरे बा, मी लाईव्ह बंद केली आणि माझ्या जीवावर आलं मग जाणं. सोमनाथ दादा, थंडी वाजून ताप आलती मले.
भेवभाजी काय? नाही नाही, शेव शेव. थंडी वाजून ताप आली, मग काही गेलीच नाही. हे कॉम्बी प्लॅन गोळी घेतली आणि अंग टाकलं बा थोडा वेळ. मग काय करता? व्हिडिओ खूप सुंदर असतात. Thank you ताई. सर्दीची गोळी घ्या मग. हो ना, आणलीच नाही. आताही नाही गेली मी बाहेर. जीवार येते ना हो सोमनाथ दादा माया जाणं. लय कंटाळा येतोय बाहेर जायचा. आता ही सुट्टी आहे, याले याले जर सुट्टी नसली तर मग मला तीन चकरा मारा लागतात. लाईव्ह कशाला आता? बाजरीच्या पिठात धूर घ्या. उमाय, बाजरीच्या पिठाचा धूर घेऊ, नाकात जाईन ना सर. हाय मॅम, हाय विशाल दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सब करा. सब करायला विसरू नका. आहो कुठून? आहो घरातून.
अहो कुठून?
आहो कुठून?
कामा.
आहो कामावरून.
अहो कुठून? अहो कामावरून. अहो कुठून? अहो कामावरून.
आहो कुठून?
अहो कुठून?
आहो शेजारणीच्या घरातून.
अहो शेजारणीच्या घरातून.
Like done ma'am, thank you Vishal दादा, धन्यवाद. फोनवर टाकू का मग गुढीताई?
अहो कुठून?
फोनवर कशी टाकता हो दादा?
कामावरून. अहो कुठून?
कसला लाईव्ह करू? लाईव्हला लाईक करा.
कामावरून.
खरं बोला कुठून?
अहो कुठून?
खरं बोला कुठून? शेजारणीच्या घरून.
शेजारणीच्या घरातून.
शेजारणीच्या घरातून. लाईक डन करा पटकन पटकन, लवकर लवकर.
शेजारणी म्हणजे सांगू कशी?
काय मॅम तुम्ही पण ना, आहो हे पोरगं सांगू राहिलं मला असं म्हण म्हणते मम्मी, म्हणून तसंच म्हटलं बा मी ना. विशाल दादा, अकोल्यावरून हाय हो दादा मी. खरं खरं सांगू तुम्हाला, मी अकोल्यावरून हाय. हे कॉमेडी केली थोडीशी. आहो कुठून? आहो कामावरून.
कामावरून. अहो कुठून? कामावरून. अहो कुठून? अहो कुठून?
आहो शेजारणीच्या घरातून.
अहो कुठून?
मग शेजारीन कुठे गेली ताई?
कामावरून. अहो कुठून? कुठून?
शेजारीन बी घरातच आहे माय.
कामावरून नाही
शेजारीन कुठं जाईल? हो का?
अहो कुठून?
हो विशाल दादा.
शेजारणीच्या घरातून.
हम्म. झाले गायब सोमनाथ दादा, वैभव दादा झाले गायब. काय बहिणी, झालं का जेवण तुमचं? नाही बा, असं कुठं असतंय वय? हम्म. बाळ दाखवा तुमचे. बाळ आमचा चादर घेऊन झोपलंय, थंडी वाजत आहे त्याला. हाय शेख दादा, नमस्कार दादा. शेजारीन गेली तिच्या दुसऱ्या शेजाऱ्यांकडे. अवघड आहे बाई सोमनाथ दादाचे काम. हॅलो बालासाहेब दादा. वैदू कुठे गेली आज?
नल्ला बुवा.
वैदू हरपली, लवकर येत नाही. विजय दादा नाही आले, मास्तर नाही आले आज, दुपारी नाही आले.
आ मम्मी, मम्मी, हे बाय, हे कालशीन, हे कालशीन.
बालासाहेब दादा हॅलो.
फोन आला होता माय मले. आज लय भारी दिसू लागलाय वहिनी.
मम्मी एक सांग.
बर, तुम्ही खूप मजा करता. वैदूचं जेवण चालू असेल हो ना?
मम्मी सांगून दे ना, सांगून दे ना.
पाटलीनबाई बोला ह. विशाल दादा, हा पोरगा नेट उडवून टाकतो बुवा.
आता उरलं ते त्यांना सांगून द्या ना.
नाही नाही नाही, नेट हाय बुवा माझ्याजवळ, फुल नेटवर्क हाय, फाय जी नेटवर्क आहे मुली.
मम्मी, आ मम्मी.
फक्त एवढंच आहे की फोन आला होता मधातच. बोला आता सर्वांनी.
नल्ला.
स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा.
सांगून दे ना, सांगून दे ना.
काय रे?
लल्ला भिखारी मेरा मामा हो गया.
हम्म लल्ला भिकारी मेरा मामा हो गया.
कारण की मम्मीला पैसेच नाही
हम्म.
म्हणून तर लल्ला भिखारी माझा मामा हो गया.
मटण खायला या ताई नाशिकला. खा दादा तुम्ही. रमेश दादा नमस्कार. हॅलो मे मोठं नाही म्हटलं त्यांना. सायलेंट आहे ना तो, म्हणून त्यानं हॅलो मोठं नाही म्हटलं. वैभव दादा सायलेंट करून ठेवलं ना, ते टुणूक टाणूक टुणूक टाणूक वाजतच राहते. ते मॅसेज येत राहतात ना यूट्यूबच्या कमेंटा, फेसबुकचे स्टोरी ठेवलेली, हे ते ते मॅसेज टुणून टाणूक वाजत राहते, म्हणून ते सायलेंट करेल आहे, म्हणून आवाज नाही आला. असं आहे माहिती वैभव दादा, त्याचा मी हॅलो मोठं बंद करून टाकला. साक्षी हाय, सोपान दादा हाय. लाईक डन करा सर्वांनी पटकन. आज लवकर आली का ग लाईव्ह? नाही, साडेआठ वाजताच आली ग माय मी लाईव्ह. साडेआठ वाजताच आली. दीपान रॉयल दादा हाय, नमस्कार. अठ्ठावीस जण आहे. लाईक डन करा, मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा लवकर लवकर. अल्लाह मेरा मामा हो गया ऐसे जिंदगी पे थू. काय हो माय, फोन भेलला येऊ राहिला. काय बोलला बारीक तू हिरोले का काय बी नको बोलू, तिथे येऊन मिरची धुनी देईल तुला. हाय, आमची बी बाई झोपली बुवा, मग आता उठवा बुवा. आ देवानं माणसाचा जन्म एकचदा येते, कायलेने असं बोलून राहिली अशी जिंदगी तू म्हणून. I oh my boy, Tu good night T C नको करू ना. हिरो हिरोसाठीच फोन होता तो मला. आता पहिले एक तो हिरोसाठी संबंधाचा फोन होता मला, ते घरी फोन नंबर द्यायला लागते. थांब, मी आता बात ही हिरोले फोन करतो आणि फोन नंबर देते. बोला आता सगळ्यांनी.
बोला रे आता सर्वांनी. गेले का माय सगळे जण? देवानं माणसाचा जन्म एकचदा येते, मग कायले नाही असं बोलून राहिले अशी जिंदगी पे तू काय रे? बोला रे आता पटापट सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सब करा. अरे तिकडे झोप ना. Bye, good night टिशिन बाय. ओ my हो, टकले बी पाठवले तिच्या वैदून. गुड नाईट टिशिन बाय म्हणते आणि टकले पाठवले माय हो. बापा बापा बापा, काय खरं नाही बाप्पा, त्या वैदूले राग आला. अरे गेले का रे बा सगळेजण? हिट माय बाई, गायब झाले सगळेजण. श्री स्वामी समर्थ प्रशांत पाटील, श्री स्वामी समर्थ गणगण गणात पोते. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण वगैरे? गण गण गणात पोते. आकांक्षा गेली का व माय? हे जेवण का काय तिथं जेवली रस का? नाही बा, जेवण बाकी आहे. टायपिंग कुठे राहता आहे तुम्ही? कुठे राहता आहे? मी अकोला राहता आहे. अकोला विदर्भ महाराष्ट्रामध्ये राहता आहे. लाईक डन करा सर्वांनी पटापट. स्क्रीनले डबल टॅप करून लाईव्हले लाईक करा. चॅनलने नवीन असाल तर सब करा.